नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रमेश जाधव, तालुका कृषी अधिकारी पाचोरा. आज या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाच्या असलेल्या विविध योजना या संदर्भात चर्चा करणार आहोत.
सर, आपण ज्या कृषी विभागाच्या योजना असतात त्या आता पोखरा योजना आता ही नवीन आली, काही गावं नवीन बसली दुसऱ्या टप्प्यामध्ये, आणि ही एक महाडीबीटी योजना आहे अगोदरची. या योजनेची पुरेपूर शेतकऱ्यांना माहिती नसते की या योजनेमध्ये काय काय मिळतं बुवा. थोडक्यात.
तर आपल्याला माहिती आहे की यापूर्वी पोखरा म्हणजे नानाजी देश नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा पहिला हा पूर्ण झाला.
हां.
शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दलचं जागरूकता आणि त्या योजना अंमलबजावणीसाठी शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद पाहता शासनाने पुन्हा टू पॉईंट झिरो म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प सुरू केलेला आहे.
बरं.
ह्या अतिशय चांगली योजना आहे. कृषी विभागाचे जे काही विविध घटक आहे, विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्याला समांतर याच्यामध्ये घटक आहेत. या योजनेमध्ये जागतिक बँक सहाय्यित योजना असल्यामुळे अनुदान मिळायला या ठिकाणी विलंब होत नाही किंवा कमी वेळेमध्ये अनुदान मिळतो आणि त्यासाठी ही योजना आता अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. सध्या या योजनेअंतर्गत जे काही तालुक्यामध्ये निवड झालेली चौतीस गावं आहेत, या चौतीस गावापैकी तीस ग्रामपंचायती आहे. या ग्रामपंचायतीच्या ज्या समिती आहेत ते कृषी ग्राम कृषी विकास समिती यांची स्थापनेची कार्यवाही सुरू आहे.
समिती, बरोबर.
ती अंतिम अंतिम टप्प्यात आहे. काही गावांच्यामध्ये समितीची स्थापना झालेली आहे, तर काही ठिकाणी त्यांच्या ग्रामपंचायतीच्या काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी ग्रामसभा व्हायला अडचण असेल, त्यामुळे काही किरकोळ अशा ग्राम कृषी विकास समिती सोडल्या तर जवळपास सग सर्व समित्यांची स्थापना झालेली आहे.
ग्रामसभा. बरं.
या ग्राम कृषी विकास समितीमध्ये दो चार स्वयंसेवक आहेत, दोन पुरुष शेतकरी, दोन महिला शेतकरी आणि इतर पदसिद्ध शेतकरी आणि पदसिद्ध
प्रग प्रगतील शेतकरी.
कमिटी या याच्यामध्ये स्थापन केलेली आहे. ती एकूण चौदा सदस्यांची कमिटी आहे. प्रत्येक गाव पातळीवरती कमिटी स्थापन होणार आहे. या कमिटीचा उद्देश की ही योजना सर गावातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत, गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी, निवड प्रक्रियेमध्ये पारदर्शकता राहावी आणि गतिमानता यावी, याकरता या ग्राम कृषी विकास समितीचे अत्यंत महत्त्वपूर्ण याला महत्त्व आहे. या पोखरा योजनेच्या स्वतंत्र अशा वर्किंग गाईडलाईन्स थोड्या दिवसात आपल्याला मिळणार आहेत. जशा त्या वर्किंग गाईडलाईन्स मिळणार आहेत त्या पद्धतीने प्रत्येक गावागावामध्ये जाऊन स्वतः मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी हे सुद्धा गाव पातळीवर जातील आणि त्या ठिकाणी या योजनेसंदर्भात जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाईल.
बरं.
त्याचबरोबर पी एम किसान योजनेमध्ये आपल्या तालुक्यात जवळपास सातशे ते साडेसातशे या रेंजमध्ये E K Y C, Aadhaar seeding आणि लँड सीडिंग अशी प्रकरणं प्रलंबित आहेत. ज्या प्रलंबित राहिलेल्या प्रकरणामुळे त्या शेतकऱ्यांना ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटीमुळे त्यांना पुढचा हप्ता मिळायला अडचण येते. म्हणून शेतकऱ्यांना याद्वारे आव्हान करतो की ज्या शेतकऱ्यांचा ई के वाय सी प्रलंबित आहे त्यांनी आपापल्या गावचे कृषी सहाय्यक यांच्याकडे आम्ही याद्या दिलेल्या आहेत. आता नुकतेच डीलर लोकांची सभा झाली, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही गावोगाव पोहोचवलेले आहे. गावोगावचे जे काही आपले ग्रुप आहे त्या ग्रुपवर सुद्धा आम्ही त्या याद्या पोहोच केलेल्या आहेत. तर म्हणून गावातल्या सरपंच महोदयांना सुद्धा माझी विनंती राहील की आपल्या गावामध्ये ज्या गावनिहाय केलेल्या यादीमध्ये मध्ये जे शेतकरी बांधव ई के वाय सी प्रलंबित आहे किंवा ज्यांचे आधार सीडिंग प्रलंबित आहे किंवा लँड सीडिंग प्रलंबित आहे त्यांनी ती करून घेतली तर पुढील हप्ते मिळायला सुकर होईल. त्यामध्ये ई के वाय सीमध्ये प्रलंबित असल्यामध्ये बहुतांश लोक मयत पण आहेत. तर मयत जर असतील तर त्या त्याबाबतही विनंती करेल की त्यांनी मयताचे दाखले आम्हाला कृषी विभागाला संबंधित कृषी सहाय्यकामार्फत जास्तीत जास्त लवकर जर दिले तर आपलं जे प्रलंबित्व आहे ते निकाली काढणे सोपं होईल. त्यानंतर आधार सीडिंग जे आहे ते बँकेमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे. लँड सीडिंग आहे तलाठी यांची मदत घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पी एम किसानचं काम पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध प्रकारच्या योजना, म्हणजे त्याला आपण यापूर्वी म्हणत होतो अर्ज एक आणि योजना अनेक, अशा प्रकारे महाडीबीटीवर सर्व प्रकारच्या योजना उपलब्ध आहेत.
बरं.
पूर्वी वेग वेगवेगळ्या योजना घेण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत होतं, वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घ्यावी लागत होती किंवा इतर योजनेची माहिती नसायची. परंतु आता तसं नाही की आता एका ठिकाणी कोणत्याही ठिकाणी सी एस सी सेंटरवर शेतकऱ्यांनी गेल्यानंतर किंवा कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर महाडीबीटी पोर्टलला गेल्यावर त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या कृषी विभागाच्या योजना आहेत. त्यामध्ये महत्त्वाच्या योजना ज्या की ज्या शेतकऱ्यांनी स्वीकारलेल्या आहेत त्यामध्ये ठिबक सिंचन योजना आहे, फळबाग योजना आहे, यांत्रिकीकरणमध्ये ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर चालित अवजारं, तसेच पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून काढणी पश्चात प्रक्रिया करण्यासाठी जी काही यंत्रसामग्री आहे यासाठी सुद्धा या मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये योजना आहेत.
बरं.
त्यानंतर शेततळे आहे, शेततळ्यासाठी अस्त्रीकरण आहे, पुनरुज्जीवन आहे, बागांचं पुनरुज्जीवन आहे, अशा शेडनेट हाऊस आहे, नियंत्रित शेती, संरक्षित शेती यासाठी पॉली हाऊस आहे आणि शेडनेट हाऊस आहे. कमी क्षेत्र ज्या शेतकऱ्यांकडे आहे, ज्यांना शेती करण्याची आवड आहे, अशा लोकांसाठी या शेत जी तंत्रज्ञान आहे हे अतिशय फायदेशीर आहे. एक दहा वीस गुंठ्याच्या पॉली शेडनेटवर आपल्याला जवळपास दोन तीन एकराचं उत्पादन काढता येतं. ही अशी अतिशय चांगली योजना आहे. सर्वांनी शेतकऱ्यांनी मी आव्हान करेल आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना की जास्तीत जास्त आपापल्या गावामध्ये सी एस सी सेंटरवर जायचं आहे. पूर्वी तालुक्याला यावं लागत होतं, आता आपल्याच गावामध्ये सुविधा आहे आणि या सी एस सी सेंटरवर जायचं आहे. फक्त शेतकऱ्यांना विनंती राहील की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपल्या शेतक शेतामध्ये कोणता लाभ घ्यायचा आहे हे त्यांनी ठरवायचं आहे आणि त्या लाभासाठी सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि सी एस सी सेंटरवर गेल्यानंतर त्या ऑप्शनवर जाऊन तो ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि या पद्धतीने अर्ज करायचा आहे. सर्व प्रकारच्या योजना त्या ठिकाणी मिळतील. ठिबक ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन असं हे ठिबकचं बिरीद आहे आणि ती योजना खूप मोठ्या प्रमाणात आपल्या तालुक्यामध्ये राबवली जाते, राज्यभर लाभ राबवली जाते. तरी शेतकऱ्यांनी या ठिबकचा पण पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपल्या उत्पादनामध्ये भर पडावी. धन्यवाद.